प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमदार mahesh shinde यांच्या विजयाची कारणे या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. अखेर koregao vidhansabha मतदारसंघामधून mahesh shinde यांनी सलग दुसऱ्यांदा विजय मिळवला. अर्थातच koregao vidhansabha मतदारसंघामध्ये विजय मिळवणं mahesh shinde यांच्यासाठी एवढं सोपं नव्हतं, कारण त्यांच्यासमोर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री मातब्बर नेते shashikant shinde यांचं तगडं आव्हान होतं. परंतु mahesh shinde यांनी shashikant shinde यांचा सलग दुसऱ्या विधानसभा निवडणुकीत पराभव केला आणि यावेळचा पराभव हा खरं तर मोठा आहे. म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस हजार मतांनी mahesh shinde यांनी shashikant shinde यांचा पराभव केला. लोकसभा निवडणुकीत koregao vidhansabha मतदारसंघामधून mahesh shinde यांनी छत्रपती उदयनराजे भोसले यांना आघाडी मिळवून दिलेली होती आणि ती आघाडी मिळवून दिल्यामुळं अर्थातच mahesh shinde यांची बाजू ही koregao vidhansabha मतदारसंघामध्ये बळकट वाटत होती. परंतु लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुका दुरुस्त करून पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून येण्याच्या दृष्टीने shashikant shinde यांनी नव्यानं रणनीती आखली. शरद पवार यांनीही त्यांना चांगल्या प्रकारे साथ दिली, परंतु ही लढत अटीतटीची होईल असा राजकीय जाणकारांचा अंदाज होता, परंतु तो अंदाज मात्र फोल ठरला. ही लढत खरं तर एकतर्फी झाली, परंतु जनतेमध्ये असं परसेप्शन होतं की koregao vidhansabha मतदारसंघाची लढत ही अत्यंत रंगतदार आणि अटीतटीची होईल, कारण दोन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणात आक्रमक पद्धतीनं प्रचार करण्यात आलेला होता. अर्थातच या मतदारसंघामध्ये mahesh shinde यांचा विजय झाला. mahesh shinde हे विजयी झाले. त्यांच्या विजयी होण्याची कोणती कारणे आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीनं रणनीती आखली याचा सविस्तर असा आढावा आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. mahesh shinde यांचं यांनी केलेली विकास कामे. अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकार आणि अडीच वर्ष महायुतीचं सरकार, विशेष करून महायुती सरकारच्या कालावधीमध्ये mahesh shinde यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास निधी koregao vidhansabha मतदारसंघामध्ये खेचून आणला.
या विधानसभा मतदारसंघामध्ये गावोगावी रस्त्यांची कामे असतील, त्याचबरोबर इतर विकास कामे त्यांनी मोठ्या प्रमाणात केली. त्यामुळं या विकास कामांच्या माध्यमातून थेट जनतेशी त्यांचा संपर्क एक प्रकारे प्रस्थापित झाला आणि एकंदरीत त्यांनी विकास कामे केल्यामुळं त्यांच्याबद्दल मतदारसंघामध्ये एक पॉझिटिव्ह इमेज तयार झाली. खरं तर shashikant shinde यांनी koregao vidhansabha मतदारसंघाचं सलग दहा वर्ष प्रतिनिधित्व केलेलं होतं, परंतु त्यांना या मतदारसंघामध्ये सत्ता असताना देखील म्हणावा असा विकास करता आला नाही. परंतु त्या तुलनेत गेल्या अडीच वर्षात mahesh shinde यांनी मात्र मोठ्या प्रमाणात विकास निधी आणून आणि एकंदरीत तो विकास ठळक स्वरूपात करून दाखवून एक विकास करणारा नेता म्हणून आपली इमेज जनतेच्या मनामध्ये खरंतर बिंबवण्यास त्यांना यश आलं. mahesh shinde यांचा असणारा दांडगा जनसंपर्क, समाजातील प्रत्येक घटकाशी mahesh shinde यांचा चांगला संपर्क आहे. यामध्ये प्रामुख्याने युवक वर्ग असेल, महिला असतील, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक असतील, म्हणजे एक प्रकारे जनतेशी थेट संवाद आणि युवक वर्गाशी चांगल्या पद्धतीनं संपर्क यामुळं mahesh shinde यांच्याविषयी एक कमालीचं एक सकारात्मक वातावरण खरं तर मतदारसंघामध्ये तयार झालं. mahesh shinde यांच्याशी संपर्क अगदी सहजपणे साधता येतो अशा पद्धतीच्या भावना खरं तर जनतेमधून व्यक्त होत होत्या. त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना सर्वसामान्य महिलांपर्यंत पोहोचावी, या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांना घेता यावा या दृष्टीनं mahesh shinde यांनी प्रयत्न केले आणि एकंदरीत मोठ्या प्रमाणात लाभार्थी महिला म्हणजेच या योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात महिलांना लाभ मिळवून देण्यात त्यांना यश आलं आणि एकंदरीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा चांगला परिणाम हा खरं तर मतदानामध्ये दिसून आला. त्यामुळे त्यांचं मताधिक्यही खरं तर वाढलेलं आहे. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये shashikant shinde यांच्याविषयी असणारी नाराजगी, shashikant shinde यांनी या मतदारसंघाचं दहा वर्ष प्रतिनिधित्व केलेलं होतं, परंतु या मतदारसंघाचा पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर इतर विकासासंदर्भातील प्रश्न असतील ते सोडवण्यात खरं तर shashikant shinde यांना यश आलेलं नव्हतं. त्यामुळं सत्ता असून सुद्धा देखील shashikant shinde यांना अपयश आल्यामुळं आणि एकंदरीत गेल्या पाच वर्षात आपल्या पहिल्याच टर्म मध्ये mahesh shinde यांनी ज्या पद्धतीनं विकास कामे करून दाखवली त्यामुळं त्याचा एक चांगला फायदा हा खरं तर mahesh shinde यांना झाला. shashikant shinde यांच्याविषयी असणारी नाराजगी, shashikant shinde यांचा तुटलेला जनसंपर्क यामुळं shashikant shinde यांच्याविषयी मतदारांमध्ये खरं तर एक प्रकारची नाराजगीची भावना होती आणि त्याचाही फायदा mahesh shinde यांना झाला. छत्रपती उदयनराजे भोसले त्याचबरोबर छत्रपती शिवेंद्रराजे भोसले या दोन मातब्बर नेत्यांची झालेली मदत, सातारा तालुक्यातील काही गावांचा समावेश हा koregao vidhansabha मतदारसंघामध्ये होतो आणि त्या गावांमधून mahesh shinde यांना चांगल्या पद्धतीनं लीड मिळालेला आहे. त्यामुळे एकंदरीत लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं mahesh shinde यांनी छत्रपती उदयनराजे भोसले यांना निवडून आणण्यासाठी koregao vidhansabha मतदारसंघामध्ये ताकद लावली, तसेच या निवडणुकीत mahesh shinde यांना निवडून आणण्यासाठी छत्रपती उदयनराजे भोसले यांनी आपली ताकद त्यांना निवडून आणण्यासाठी वापरली आणि त्याचा चांगला फायदा खरं तर mahesh shinde यांना झाला. त्याचबरोबर या मतदारसंघातील जो पाण्याचा प्रश्न आहे, म्हणजेच हा मतदारसंघ खरं तर दुष्काळी मतदारसंघ म्हणून देखील ओळखला जातो आणि या मध्य या मतदारसंघामध्ये शेतीच्या पाण्यासाठी तसेच पिण्याच्या पाण्यासाठी वेगवेगळ्या योजना mahesh shinde यांनी या मतदारसंघामध्ये आणल्या. विशेष करून शेतीच्या पाण्यासाठी उरमोडीचं पाणी असो अथवा जिहे कटापूरचं पाणी असो, या माध्यमातून म्हणजेच या दोन योजनांच्या माध्यमातून त्यांनी या मतदारसंघामध्ये शेतीचा पाण्याचा प्रश्न काही प्रमाणात त्यांना सोडवण्यात खरं तर यश आलं आणि त्याचा फायदाही खरं तर mahesh shinde यांना या निवडणुकीत झाला. विशेष करून महायुती सरकारचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी mahesh shinde यांना मोठ्या प्रमाणात विकास निधी दिला. देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतील नेते म्हणून mahesh shinde यांना ओळखलं जातं, कारण mahesh shinde यांनी भारतीय जनता पक्षामधून शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता. कारण कोरेगाव मतदारसंघाची जागा ही शिवसेनेच्या वाट्याला सुटल्यामुळं किंवा शिवसेनेला सुटल्यामुळं त्यांना भाजपमधून शिवसेनेमध्ये प्रवेश करावा लागला होता. म्हणजे एक प्रकारे mahesh shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सलोख्याचे राजकीय संबंध आहेत आणि त्याचा चांगला फायदा हा mahesh shinde यांना झाला. म्हणजेच केंद्र सरकारची योजना असो अथवा राज्य सरकारच्या योजना, या योजना महायुती सरकारच्या माध्यमातून mahesh shinde यांनी चांगल्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये राबवल्या. रस्त्यांचं मोठं जाळं त्यांनी या मतदारसंघामध्ये निर्माण केलं. त्याचबरोबर गाव पातळीवरती ज्या काही सरकारच्या ज्या काही वेगवेगळ्या योजना असतील त्या योजना चांगल्या पद्धतीनं त्यांनी जनतेपर्यंत पोहोचवल्या आणि एकंदरीत कार्यकर्त्यांचं मोठं जाळं, त्याचबरोबर उत्कृष्ट सोशल मीडिया टीम किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून एक प्रभावी अशी प्रचार यंत्रणा mahesh shinde यांनी राबवली आणि त्याचा थेट चांगला फायदा हा खरं तर या निवडणुकीमध्ये झाला. मराठा समाज असो अथवा ओबीसी समाज असो याचा मोठा पाठिंबा या विधानसभा निवडणुकीत खरं तर mahesh shinde यांना मिळाला. अर्थातच mahesh shinde यांना निवडून आणण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या मतदारसंघामध्ये खरं तर जाहीर सभा घेतली. म्हणजे एक प्रकारे mahesh shinde यांचं पारडं या विधानसभा निवडणुकीत खरं तर पहिल्यापासूनच जड वाटत होतं, कारण mahesh shinde यांनी जी गेल्या पाच वर्षात विकास कामे केली त्या कामांमुळे खरं तर जनता त्यांच्या एकंदरीत कामावरती खुश होती. आणि एकंदरीत shashikant shinde यांना लोकसभा निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. लोकसभा निवडणुकीनंतर shashikant shinde यांनी खरं तर विधानसभेची तयारी केली, परंतु mahesh shinde यांच्या तुलनेत shashikant shinde यांचा जनसंपर्क या खरं तर मतदारसंघामध्ये कमी दिसतोय. त्याचा परिणाम म्हणजे एक निगेटिव्ह मत shashikant shinde यांच्याबद्दल या मतदारसंघामध्ये काही प्रमाणात पाहायला मिळालं. त्याचाही चांगला फायदा खरं तर mahesh shinde यांना झाला. समा त्याचबरोबर विरोधी पक्षातील नेत्यांना, कार्यकर्त्यांना आपल्या बाजूला वळवण्यात खरं तर mahesh shinde यांना यश आलं आणि एकंदरीत त्यांनी आपला जनसंपर्क वाढवत आपला गट हा खरं तर मजबूत केला. त्यामुळे एक प्रकारे koregao vidhansabha मतदारसंघामध्ये shashikant shinde यांच्यासारख्या मातबर नेत्याचं मोठं आव्हान असताना देखील mahesh shinde यांनी सलग दुसऱ्यांदा या मतदारसंघामधून विजय मिळवलेला आहे आणि यावेळचा विजय हा मोठ्या मताधिक्याचा आहे. त्यामुळं यावेळचा विजय हा खरं तर mahesh shinde यांच्यासाठी विशेष आहे, म्हणजेच मग त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा विजय आहे. कारण मागच्या विधानसभा निवडणुकीत पाच ते सहा हजार मतांनी mahesh shinde हे विजयी झालेले होते, परंतु यावेळी मात्र mahesh shinde यांनी आपल्या विकास कामांच्या बळावरती आणि आपल्या जनसंपर्काच्या बळावरती मोठा विजय मिळवला. या मतदारसंघाबाबत राजकीय जाणकार, पत्रकार, राजकीय विश्लेषक यांची वेगवेगळी मते पाहायला मिळाली. काही राजकीय जाणकारांच्या मते या मतदारसंघामध्ये shashikant shinde यांचं पारडं जड वाटत जड वाटतंय अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया किंवा तसं विश्लेषण त्यांच्याकडून करण्यात आलेलं होतं. परंतु प्रत्यक्षात जनतेशी ज्यावेळी जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या त्यावेळी मात्र mahesh shinde यांचं पारडं या मतदारसंघामध्ये जड दिसत होतं. अर्थातच शरद पवार यांची मोठी सभा ही shashikant shinde यांच्यासाठी झाली आणि त्यामुळं निवडणुकीचं वातावरण फिरेल आणि त्याचा फायदा shashikant shinde यांना मिळेल, परंतु तसं न होता mahesh shinde यांनी योग्य अशी प्रचार यंत्रणा राबवली आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या बळावरती त्यांनी मोठा विजय खेचून आणला. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.